नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रेक्षण चिकित्सालय रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण आहोत यशवंत साहेब खिल्लारे सर यांच्या हळदीच्या प्लॉटवर. आज या हळदीचं स्प्रे ड्रेंचिंग शेड्यूल दोन पूर्ण झालेले आहेत. आता एक खताचा डोस आणि अमोनिया सल्फेट आपल्याला सोडायचा आहे. तर अमोनिया सल्फेटची जी प्रक्रिया असते ती आपल्याला सेटिंगसाठी म्हणजे नवीन फुटवा नवीन फुटव्यासाठी कार्य करते. पानामध्ये जमिनीतील अन्नद्रव्य घटक फास्ट पोहोचती करते, प्रकाश संश्लेषण प्रक्रिया चांगली होते आणि अन्नाचं वहन फास्ट पानातून कंदाकडं केलं जातं. आणि कंदाची जर भरणपोषण जर चांगलं झालं तरच तिथं आपल्याला फुटवा चांगला निघतो आणि फुटवा जर चांगला निघाला तरच आपल्या हळदीचं उत्पादन वाढतं. तर असं या हळदीचं व्यवस्थापन आहे. तर याचं नत्रस्फुरद पालाश मुख्य अन्नद्रव्य कॅल्शियम मॅग्नेशियम सल्फर, दुय्यम अन्नद्रव्य जस्त लोह मंगल बोरॉन कॉपर मॉलिब्डेनम आणि क्लोरीन मायक्रोन्यूट्रलचं संपूर्ण अन्नद्रव्य व्यवस्थापन केलं आहे crop doctor P M Yadav Patil यांनी. तर याचं पहा लावगण दोन बेडमधील अंतर आहे पाच फूट, ही शिर ती ही शिर पाच फूट, दोन बेडवर दोन वळी टाकलेल्या आहेत आपण, दोन लाईन. तर दोन लाईनीमधील अंतर आहे बारा इंच एक फूट आणि दोन कंदामधील अंतर आहे सहा इंच. हे पहा सहा इंच, इथं थोडं जास्त आहे, आठ इंच आहे, हे सहा इंच, इथं राईट आहे, हे सहा इंच, हे सहा इंच. तर आता या हळदीला लावून जवळपास जुलै जुलै आणि ऑगस्ट दोन महिने पूर्ण होत आहेत, साठ दिवस. तर आता जवळपास आपल्या हळदीचा फुटवा यायला सुरुवात झालेली आहे. हे पहा फुटवा, हे फु फुटवा खूप मोठा झाला. आणि दुसरा हे पण एक फुटवा आहे, हे पण एक फुटवा आहे. हे पहा इथं दोन फुटवे आहेत, एक आणि दोन. तर याचं आता आपल्याला दुसऱ्या डोसला द्यायचं आहे याला लाईम सल्फर स्प्रेसाठी, फंगल इन्फेक्शन आणि न्यूट्रिशन मॅनेजमेंटसाठी लाईम सल्फर. आणि दुसरी गोष्ट द्यायचं आहे आपल्याला अमोनिया सल्फेट. तर अमोनिया सल्फेट जर दिलं तर हे पानामधील डेफिशियन्सी दिसते तुम्हाला, ही काय चुनखडीयुक्त जमीन आहे आणि चुनखडीयुक्त जमिनीमध्ये अन्नाचं वहन थोडंसं कमी होत असतं, म्हणजे घट्ट जमीन असते, घट्ट पकड जास्त असल्यामुळं दोन माची मातीची कणाची रचना ही सुप्त असते, म्हणजे एकदम चिकट. तर चिकट याच्यामध्ये मुळीचा विकास चांगला होत नाही. मुळीचा विकास जर व्यवस्थित नाही झाला तर तिथं अन्न अपटेक लवकर होणार नाही, कारण मुळीचा विकास नाही झाला तर ती मुळी त्या न्यूट्रिशनपर्यंत फास्ट पोहोचू शकत नाही. तर अशी ही स्थिती आहे. आता ही पहा, वर जे तुम्ही पाहिलं अगोदर वरच्या साईडला की थोडंसं जास्त चुनखडी आहे आणि इकडं थोडीशी ब्लॅक सॉईल आहे. चुनखडी आहे पण ब्लॅक सॉईल आहे आणि चुनखडी पण इकडं थोडीशी कमी आहे. तर कमी चुनखडी असल्यामुळं अन्नाचं वहन चांगलं होतं आणि इकडं गिरनेटी म्हणजेच जी ए ग्रीन एनर्जी, हां ग्रीन एनर्जी एनर्जी पानावर तुम्हाला चांगली पाहायला मिळते. म्हणजे अन्नाचं वहन चांगलं होतं, प्रकाशसंश्लेषण प्रक्रिया चांगली होते, अन्नाचं अपटेक चांगलं होतं आणि इथं तुम्हाला फुटवा पण एक नंबर पाहायला मिळतो. हे पहा, तुम्हाला फुटवा दाखवतो. हा जबरदस्त फुटवा आहे, ठीक नाही, एक नंबर. हे पानं आहेत, हे पानं आहेत आणि फुटवा हे फुटवा आहे. हे पहा, जबरदस्त एक नंबर. हे पण फुटवा आहे, हां जबरदस्त. याला हे एक फुटवा आहे, हे नवीन निघालेले एक आहे. याला हे एक फुटवा आहे, याला हे एक फुटवा आहे. असा फुटवा जर सशक्त निघाला तर त्याचा कंद पण सशक्त बनतो आणि कंद जर सशक्त बनला तर जबरदस्त तुम्हाला उत्पादन तुमच्या रानामध्ये पाहायला मिळतं. तर असं याचं व्यवस्थापन आहे. खूप छान, एक नंबर. खिलारे साहेबांना एक नंबर व्यव व्यवस्थापन केलं आहे. त्यांचे मनपूर्वक आभार, धन्यवाद. जे जे आमच्या शेतीशाळेकडून व्यवस्थापन सांगण्यात आलं ते ते ॲप्लिकेशन त्यांनी पूर्ण केलं, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार व धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, आमची शेतीशाळेची जी क्रॉपलाईन सर्व्हिस आहे त्याचं उत्पादन टार्गेट आहे चाळीस क्विंटल प्रति एकर. चाळीस क्विंटल प्रति एकर चाळीस क्विंटल जर उत्पादन टार्गेट पूर्ण झालं तरच शेतकऱ्यांनी अतिरिक्त फीस जी आहे आमची ती दहा हजार रुपये आहे. दहा हजार रुपये फीस तुम्ही प्रति एकर द्यायची आहे, अन्यथा नाही द्यायची. कारण मित्रांनो की जर समजा पस्तीस तीस पस्तीस पर्यंत जर शेतकऱ्याला उत्पादन झालं तर चांगले पैसे त्यांना मिळतात आणि चाळीस क्विंटल प्लस जर झालं तर अधिक उत्पादन त्यांना मिळतं. मग अधिक उत्पादन जर मिळालं तर त्यांना शेतीशाळेसाठी दहा हजार रुपये द्यायला काहीच अडचण नाही आहे. अशी आमची क्रॉप ट्रीटमेंट सर्वि सर्व्हिस आहे. तर ही शेतीशाळा आहे मित्रांनो, या शेतीशाळेमध्ये आपल्याला शिकायचं आहे, या शेतीशाळेमध्ये आपल्याला शिकायचं आहे. तर अगोदर शिक्षण घ्या, Agriculture education is the end point. तर ॲग्रिकल्चर एज्युकेशन जर तुम्ही घेतलं तर छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला प्रत्येक प्रत्येक वेळेस कृषी सायंटिस्टला किंवा ॲग्रोनॉमिस्टला किंवा कृषी केंद्रावाल्याला छोटे छोटे प्रॉब्लेम विचारायची गरज पडणार नाही. तर ही गोष्ट लक्षात घ्या, शिका अगोदर आणि शिक्षणाच्या अंती उत्पादन हे तुम्हाला चांगलं परफेक्ट मिळतं, याची काळजी करायची गरज नाही आहे. तर याचं जे आहे मॅनेजमेंट, खताचं व्यवस्थापन, नत्रस्फुरद पालाश, मुख्य अन्नद्रव्य पिकाच्या वाढीच्या अवस्थेमध्ये कोणतं न्यूट्रिशन द्यायचं. आता आता जे भरणपोषण चालू आहे तर आता आपल्याला जास्तीत जास्त फॉस्फरसची आवश्यकता आहे. कंद पोषण्यासाठी, फुटव्याचं भरणपोषण करण्यासाठी आणि आयबर्डचं पण भरणपोषण करण्यासाठी आपल्याला कशाची गरज आहे, फॉस्फरसची गरज आहे. तर हा फॉस्फरस आपल्याला द्यायचा. तर फॉस्फरस सगळ्यात जास्त अपटेक कशानं होतो, अमोनिया सल्फेटनं होतो. मग अमोनिया सल्फेटची ड्रेंचिंग जर आपण इथं केली तर ती कारगिल राहते. अमोनिया सल्फेटची ड्रेंचिंग केली की तुम्हाला कंदाचं भरणपोषण, फुटव्याचं भरणपोषण आणि आयबर्ड म्हणजेच मदर बर्ड आहे हा, ज्याला आपण जेटाकोम म्हणतो, जेटाकोमाची पण प्रगती खूप छान दिसायला लागते. त्यासाठी अमोनिया सल्फेटची ड्रेंचिंग तुम्ही करून घ्या. आणि लाईम सल्फर, लाईम सल्फरमध्ये काय आहे, कॅल्शियम आणि सल्फर म्हणजे गंधक. तर सल्फर हे एक बुरशीनाशकचं काम करतं, अन्नवहनाचं काम करतं आणि गंधक काय करतं, फॉस्फरस उचलून द्यायला मदत करतं. एक किलो जर समजा तुम्हाला फॉस्फरस किंवा नत्र जर पाहिजे असेल तर आपल्याला आपल्या जमिनीमध्ये मुळाच्या सानिध्यामध्ये गंधक हा सहघटक असणं खूप महत्त्वाचं आहे. गंधक हा जर सहघटक आपल्या पिकाच्या मुळाच्या सानिध्यात जर असला तर आपल्याला नत्राचं आणि नत्राचं व्हेजिटेटिव्ह ग्रोथसाठी नत्र आणि भरणपोषणासाठी फॉस्फरस हा घटक चांगला उपलब्ध होऊ शकतो. तर यासाठी आपल्याला लाईम सल्फर आणि हे महत्त्वाचं आहे, कॅल्शियम पॉलीसल्फर, कॅल्शियम पॉलीसल्फर आणि पोटॅशियम हायड्रॉक्साईड हे पण महत्त्वाचं आहे. तर ते संपूर्ण अन्नद्रव्य व्यवस्थापन आपल्याला याच्यामध्ये करून दिले जातं क्रॉपलाईन सर्व्हिसमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर समजा क्रॉपलाईन सर्व्हिस जर घ्यायची असेल आमची तर आमचा व्हॉट्सअप नंबर आहे शहाण्णव तेवीस झिरो सहा सदुसष्ट अठ्ठ्याऐंशी. या नंबरवर व्हॉट्सअप करावा किंवा संपर्क साधावा, आपली क्रॉप ट्रीटमेंट स्वीकारली जाईल. Thank you मित्रांनो, जय हिंद जय भारत. कसा वाटला प्लॉट लाईक शेअर आणि कमेंटमध्ये सांगा. आणि आपल्याही काही अडचणी असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये टाका किंवा व्हॉट्सअपवर टाका. तुमच्या अडचणी आणि तुमच्या प्रश्नाचं उत्तर देण्यास आम्ही समर्थ आहोत. Thank you मित्रांनो, धन्यवाद.
फुटव्याचं व्यवस्थापन करून घ्या व्यवस्थित. फुटव्याला न्यूट्रिशन मॅनेजमेंट करणं गरजेचं आहे.
नाही म्हणलं नाही तो होऊन इतके त्यानं शोधून काढल्या आणि मग मी पाहिल्या खूप लगे होऊन आली.
हं.
अशा वर येऊ येऊ मिऱ्या.
खाली बसा.
ते थिटे सरचा आम्ही पाहिला व्हिडिओ.
बर.